नमस्कार, मी डॉक्टर प्रणिता, Akshaya Ayurveda या आपल्या youtube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण पायांची जळजळ याविषयी माहिती समजून घेणार आहोत. त्यावरती आपण काय सोपे उपाय करू शकतो आणि तसेच हा व्याधी आपण कुठले हेतू किंवा कुठली कारणं दूर करून बरा करू शकतो हे समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ग्रीष्म ऋतू आणि शरद ऋतू म्हणजेच मे महिना आणि ऑक्टोबर महिना या दोन महिन्यांमध्ये साहजिकच उन्हाचा ताप हा खूप जास्ती असल्यामुळे आपल्याला पायांची जळजळ होणे हे लक्षण दिसून येते, कारण शरीर उष्मा हा जास्ती असतो. परंतु इतर अन्य ऋतूंमध्ये सुद्धा जर आपल्याला पायांची जळजळ होत असेल तर त्यासाठी अन्य कुठली कारणे कारणीभूत असतात हे आपण समजून घेऊया. शरीरामध्ये वातदोष आणि पित्तदोषाचे जर अधिक्य झाले किंवा ते जास्ती वाढले तर आपल्याला पायांची जळजळ होणे हे लक्षण दिसून येते. आता वातकर आणि पित्तकर आहार कुठला, तर ज्या वेळेला आपण खूप जास्ती रुक्ष, कोरडा किंवा खूप जास्ती तिखट, आंबट, तेलकट, फ्राईड फूड आणि विरुद्ध आहार घेत असतो तर अशा वेळेला आपल्या शरीरामध्ये वात आणि पित्तदोष हा वाढत असतो. विरुद्ध आहार याविषयी आपण संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती प्रदर्शित केलेला आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर कुठल्या प्रकारचे पदार्थ घेणे आपल्याला टाळले पाहिजे ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे. त्याचबरोबर अनेक व्यक्तींना सकाळी ब्रेकफास्टमध्ये मोड आलेली कडधान्य खाण्याची सवय असते. कडधान्य ही कमीत कमी खावी असे आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहे आणि जर तुम्ही यांचा वापर करणार असाल तर त्यामध्ये स्पायसेस किंवा आपले जे मसाले असतात त्यांचा वापर जास्ती करावा आणि ही कडधान्ये व्यवस्थितरित्या शिजवून खावी, कच्ची खाऊ नयेत. जर तुम्ही कच्ची मोड आलेली कडधान्य खात असाल तर त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये अतिरिक्त वातदोष वाढत असतो. त्यामुळे ज्या व्यक्तींना मोड आलेली कडधान्ये खूप खाण्याची सवय आहे त्यांनी याचे प्रमाण कमी करावे किंवा याचे सेवन कमी करावे. विरुद्ध आहार किंवा अपोजिट फूड कॉम्बिनेशन्समध्ये शक्यतो किंवा जास्तीत जास्त करून आपण दूध किंवा फळे, ज्यालाच आपण कधी कधी मिल्कशेकच्या स्वरूपात घेत असतो किंवा फ्रूट custard च्या स्वरूपात घेत असतो, हे टाळणे मुख्यत्वे करून टाळावे. अनेक जणांना असे वाटते की मिल्कशेक हे खूप पौष्टिक असतात आणि ते घेतल्याने पोट भरल्यासारखे वाटते, खूप चांगले न्यूट्रिशन्स आपल्या शरीराला मिळतात, परंतु हे चुकीचे आहे. तो आयुर्वेदानुसार विरुद्ध आहार आहे. त्याचबरोबर दूध किंवा मासे किंवा दूध किंवा नॉनव्हेजचा कुठलाही प्रकार हे घेणे एकत्रितपणे टाळावे.
त्याचबरोबर अनेक जणांना सकाळी नाश्त्यामध्ये चपाती आणि चहा हे सुद्धा खाण्याची सवय असते. ज्या व्यक्तींना चहा चपाती खाण्याची सवय आहे तर अशा व्यक्तींनी एकतर चपातीच्या पिठामध्ये मीठ टाकणे टाळावे किंवा तुम्ही चहा हा कोरा घेऊ शकता, ज्यालाच ब्लॅक टी आपण म्हणतो. तर अशा प्रकारचा आहार हा तुम्ही घेतला तर चालेल, परंतु दूध घातलेला चहा आणि मीठ घातलेली चपातीची कणिक हे घेणे एकत्रितपणे टाळावे. वेट लॉस करत असताना अनेक जणांना सॅलडचे प्रमाण खूप खाण्याची सवय असते. आपण सॅलडबद्दल जो एक संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ बनवलेला आहे त्यामध्ये आपण हे सांगितलेले आहे की सॅलडचे अतिरिक्त प्रमाण जर आपण आपल्या आहारामध्ये घेत असू तर ते तुमच्या शरीरामध्ये वातवाढीला कारणीभूत ठरते आणि जर शरीरामध्ये वात वाढला तर तो अशा प्रकारची पायांची जळजळ उत्पन्न करतो. त्यामुळे जर तुम्ही सॅलडचे अतिरिक्त प्रमाण तुमच्या आहारामध्ये घेत असाल तर ते प्रमाण कमी करावे किंवा सॅलड्सवरती तुम्ही ऑइल ड्रेसिंग करून ते सॅलड घेऊ शकता, परंतु कमी प्रमाणात. अतिचंक्रमण म्हणजेच ज्या व्यक्तींचे काम हे खूप फिरतीचे आहे, सतत चालण्याचे आहे, तर अशा व्यक्तींमध्ये पायांची जळजळ किंवा हे burning feet sensation हे लक्षण प्रामुख्याने दिसून येते. त्याचबरोबर अशा व्यक्तींना टाचदुखी, पोटऱ्यांच्या वेदना ही लक्षणे सुद्धा याबरोबर असलेली दिसून येतात. तसेच ज्या व्यक्ती खूप जास्ती रात्री जागरण करतात तर अशा व्यक्तींच्या शरीरामध्ये स्वाभाविकरित्या वातदोष आणि पित्तदोष हा वाढलेला असतो आणि त्यामुळे सुद्धा तुम्हाला burningfeet किंवा पायांची जळजळ हे लक्षण दिसून येते. त्यामुळे ज्या व्यक्ती रात्री जागरण खूप जास्ती करतात त्यांनी हे करणे टाळावे. ज्या व्यक्तींना मानसिक ताण म्हणजेच stress किंवा anxiety लेवल जास्ती आहे तर अशा व्यक्तींमध्ये सुद्धा आपल्याला हातापायांची जळजळ होणे, हातापायांना कंप धरणे अशा प्रकारची लक्षणे दिसून येतात. अशा व्यक्तींनी त्यांच्या वैद्यांकडे किंवा डॉक्टरांचा सल्ला योग्य प्रकारे घेऊन योग्य ते काउन्सिलिंग करण्याची गरज असते. हे सुद्धा एक मुख्य कारण हातापायांची जळजळ होणे यासाठी असू शकते. व्याधींमध्ये मुख्यत्वे करून diabetes म्हणजेच मधुमेह असणाऱ्या व्यक्तींना पायांची जळजळ होणे हे स्पेसिफिक लक्षण दिसून येते. ज्या व्यक्तींची शुगर ही खूप जास्ती आहे तर अशा व्यक्तींमध्ये हातापायांची जळजळ होणे, पायांना मुंग्या येणे हे लक्षण सुद्धा दिसून येते. काही व्यक्तींमध्ये व्हिटॅमिन B12 deficiency ही खूप जास्ती असते तर अशा वेळेस सुद्धा पायांची जळजळ होणे हे लक्षण दिसून येऊ शकते. पायांची जळजळ होणे या मागची मुख्य कारणे आपण समजून घेतली. आता त्यासाठी आपण काय सोपे उपाय करू शकतो हे जाणून घेऊया.
आयुर्वेदामध्ये सगळ्यात पहिला उपाय सांगितलेला आहे तो म्हणजेच निदान परिमार्जन. निदान म्हणजेच हेतू किंवा कारण आणि परिमार्जन म्हणजेच ते दूर करणे. आपल्याला कुठलाही व्याधी हा मुळासकट जर बरा करायचा असेल तर त्याचे मूळ कारण शोधून ते कारण दूर करणे हे सगळ्यात महत्त्वाचे आहे आणि हे आयुर्वेद सांगते. त्यामुळे मगाशी सांगितलेली जी सगळी कारणे आहेत ती कारणे दूर करून जर तुम्ही उपायांची जोड याबरोबर घेतली तर नक्कीच तुमचा हा व्याधी किंवा तुमचे हे लक्षण पूर्णपणे बरे होऊ शकते. जळजळ होणे म्हणजेच तिथे पित्ताचे अधिक्य असते आणि आयुर्वेदामध्ये पित्तासाठी सगळ्यात उत्तम औषध म्हणजेच गाईचे तूप. गाईचे तूप तुम्ही पोटातून घेण्यासाठी आणि त्याचबरोबर पादाभ्यंग म्हणजेच पायांना लावण्यासाठी सुद्धा वापर करू शकता. शरीरातील उष्णता कमी करणे, त्याचबरोबर बाह्यरित्या तुमच्या पायांची जळजळ कमी करण्यासाठी गाईचे तूप उत्तम कार्य करत असते. OPD मध्ये जेव्हा माझ्याकडे पेशंट्स पित्ताचे कंप्लेंट्स घेऊन येतात त्यावेळेला मी हमखास त्यांना रोज 2 चमचे तरी गाईच्या तुपाचे सेवन त्यांच्या आहारात करण्यास सांगत असते. ज्या व्यक्तींना आहारामध्ये तूप घेण्यास आवडत नाही तर त्यांनी सकाळी 1 चमचा अनुशापोटी गाईचे तूप घ्यावे किंवा रात्री झोपताना 1 चमचा गाईचे तूप घ्यावे. अशा प्रकारे नियमितपणे तुम्ही तुमच्या आहारात गाईच्या तुपाचे सेवन केल्याने पित्ताचे जे काही विकार आहेत ते कमी होण्यास 100% मदत होते. पुढील उपाय म्हणजेच अभ्यंग करणे किंवा पादाभ्यंग करणे, ज्यामध्ये आपण शतधौत घृत किंवा चंदनबला लाक्षादी तेल अशा तेलाचा वापर करून पायांची जळजळ ही नक्कीच कमी करू शकतो. अभ्यंतर औषधी कल्पांमध्ये आपण काही चूर्णांचा समावेश नियमितपणे पेशंट्समध्ये करत असतो, ज्यामध्ये महत्त्वाचे आहे triphala चूर्ण, त्याचबरोबर अविपत्तिकर चूर्ण. ज्या व्यक्तींना कॉन्स्टिपेशन किंवा मलबद्धतेचा त्रास आहे तर अशा व्यक्तींना सुद्धा पायांची जळजळ होणे, पोटऱ्या जड होणे, पाय दुखणे ही तक्रार दिसून येते. तर अशा वेळेला तुम्ही triphala चूर्णाचा वापर अशा व्यक्तींमध्ये नक्कीच करू शकता. फक्त ज्या व्यक्तींना खूप जास्ती हार्ड स्टूल आहे किंवा खडा होत आहे तर अशा व्यक्तींनी त्यांच्या वैद्यांचा सल्ला घेऊन मग चूर्णाचा योग्य वापर करावा. अविपत्तिकर चूर्ण हे वाढलेल्या पित्ताला कमी करण्यासाठी खूप उत्कृष्ट आहे, त्यामुळे नक्कीच या चूर्णाचा समावेश सुद्धा तुम्ही अभ्यंतर औषधी चूर्णांमध्ये करू शकता. औषधी चिकित्सेबरोबरच आपण पंचकर्मातील विरेचन चिकित्सेचा सुद्धा अवलंब यामध्ये करू शकतो. विरेचन म्हणजेच औषधी देऊन लूज मोशन्स करवणे, हे आपण वैद्यांच्या देखरेखीखाली करणेच गरजेचे आहे. त्यामुळे जर तुम्हाला पंचकर्मातील कुठलीही चिकित्सा करायची असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या जवळील वैद्यांचा सल्ला घेणे महत्त्वाचे आहे. रोजच्या रुटीनमध्ये काळे मनुका, त्याचबरोबर खजूर किंवा सब्जाचे पाणी किंवा धण्याचे पाणी याचा उपयोग सुद्धा तुम्ही करू शकता.
काळे मनुका हे माइल्ड लॅक्झेटिव्ह म्हणजेच मृदुरेचक सांगितलेले आहे. पोट साफ होणे, त्याचबरोबर तुमचे रक्त शुद्ध करणे हे सुद्धा हे काळे मनुका करत असतात. त्यामुळे रोजच्या रुटीनमध्ये कमीत कमी 10 ते 15 काळे मनुके तुम्ही घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर काळे खजूर हे सुद्धा शरीरातील उष्णता कमी करण्याचे काम करत असतात. सब्जाचे पाणी याचे फायदे तर अनेक जणांना माहितीच आहेत. त्याचबरोबर धण्याचे पाणी सुद्धा तुमच्या शरीरातील उष्णता कमी करण्याचे काम करत असते. पायांची जळजळ कमी व्हावी यासाठी ज्याप्रमाणे आपण तुपाचा किंवा तेलाचा अभ्यंग करतो त्याचप्रमाणे चंदन चूर्णाचा lep हा सुद्धा आपल्या पायांना लावू शकतो. चंदन हे थंड असल्यामुळे पायांची जळजळ कमी करण्यास ते खूप छान रिझल्ट्स देते. चंदन चूर्ण गुलाबजल किंवा साध्या पाण्यात मिक्स करून रात्री झोपताना त्याचा lep तुम्ही पायाला लावू शकता. ज्या व्यक्तींना व्याधी असल्या कारणाने पायांची जळजळ ही जास्ती होत आहे तर अशा व्यक्तींनी त्यांच्या व्याधीचे व्यवस्थितरित्या वैद्यांकडून निदान करणे आणि त्यावरती योग्य औषध उपाययोजना करणे महत्त्वाचे आहे. जसे की जर diabetes असल्या कारणाने तुम्हाला पायांची जळजळ उत्पन्न होत आहे तर तुमच्या रक्तातली साखर ही कमी करणे सगळ्यात महत्त्वाचे आहे आणि त्यामुळे आपोआपच तुमचे हे लक्षण कमी झालेले तुम्हाला दिसून येईल. त्याचप्रमाणे जर व्हिटॅमिन B12 deficiency असेल तर त्यासाठी योग्य ती supplements किंवा योग्य आहारीय द्रव्य तुमच्या रोजच्या आहारात समाविष्ट करणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे नक्कीच तुम्हाला तुमची ही लक्षणे कमी झालेली दिसून येतात. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण पायांची जळजळ होणे यासाठीची मुख्य कारणे कुठली, त्यासाठी आपण काय सोपे उपाय करू शकतो हे समजून घेतले. हा व्हिडिओ तुम्हाला जर उपयुक्त वाटला असेल तर तो नक्की इतरांपर्यंत शेअर करा, एक like करा आणि त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.